नमस्कार, बघूयात तूर मार्केटचे बाजारभाव. सध्या तुरीला काय बाजारभाव आहे संपूर्ण महाराष्ट्रात ते बघूयात. अकोलामध्ये कमीत कमी नऊ हजार तर जास्तीत जास्त दहा हजार पाचशे पाच रुपये प्रति क्विंटल तूर मार्केटला बाजारभाव जे आहे या ठिकाणी पाहायला मिळत आहे. जालनामध्ये जर बघितलं तर जे आहे कमीत कमी आठ हजार दोनशे पन्नास तर जास्तीत जास्त दहा हजार दोनशे रुपये मार्केट तुरीला या ठिकाणी गेलेले आहे. यानंतर हिंगोलीमध्ये कमीत कमी नऊ हजार पाचशे तर जास्तीत जास्त दहा हजार पाचशे रुपये मार्केट या ठिकाणी हिंगोली या बाजार समितीमध्ये पाहायला मिळत आहे. यानंतर बघितलं तर ज्या रिसोडमध्ये जास्तीत जास्त दहा हजार दोनशे पन्नास रुपये मार्केट पाहायला मिळत आहे. कमीत कमी नऊ हजार सहाशे तीस रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे पैठणमध्ये जास्तीत जास्त दहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी तीस क्विंटलची आवक जवळपास आलेली आहे. एकंदरीत बघितलं तर जे आहे मार्केटचे बाजारभाव या ठिकाणी चांगल्या प्रकारे वाढताना दिसत आहे. यानंतर राहुरी अंबारीमध्ये जास्तीत जास्त दहा हजार एकशे बावन्न रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव जे आहे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. धन्यवाद.